पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या अनेक जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, शहीद जे आहेत ते झाले होते आणि त्याचाच बदला आता भारताने operation sindoor राबवत पाकिस्तानमधल्या 9 अतिरेकी तळांवरती घेतलेला आहे. आणि ज्या फॅमिली होत्या ज्यामध्ये यांच्या कुटुंबातलं कोणीतरी गेलं होतं त्यांना खरं तर हे दुःख भरून न निघणार आहे, पण भारताने केलेल्या या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात जो हल्ला केला त्यामुळे कुठेतरी आता भारतातल्या प्रत्येक नागरिकाला समाधान आहे. आपल्यासोबत गणबोटे जे कौस्तुभ गणबोटे आहेत, ज्यांच्या खरं तर ज्यांचा मृत्यू या दहशतवादी हल्ल्यात झाला होता, त्यांचे कुटुंबीय आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. खरं तर ही सगळी भरून न निघणारं नुकसान होतं दादा, पण आता भारतानं जो आहे तो या सगळ्याचा बदला घेतलाय. काल रात्री एअर स्ट्राईक केलंय, operation sindoor नाव दिले, काय पहिली भावना आहे तुमची?
ह्यामध्ये आम्ही या उत्तराची वाट बघत होतो बऱ्याच दिवसांपासून आणि आम्हाला असं वाटत होतं की सरकार काहीतरी ठोस पावलं उचलेल आणि ती सरकारने उचलली आहेत. आमची ह्यामध्ये एकच सरकारला विनंती आहे की आता त्यांनी थांबू नये आणि हे जे एअर स्ट्राईक्स केलेत तर तसे एअर स्ट्राईक्स करून हल्ले करून हे जे सरगणे किंवा हे जे पूर्ण असोसिएशन आहेत त्यांना जमिनीपासनं संपवून टाकावं आणि ह्यांनी परत अशा भ्याड हल्ले करण्याचं धाडस नाही करावं.
खरं तर पुन्हा हा प्रश्न उद्भवत नाही की बाबा गेल्यानंतर तुम्ही ज्या सगळ्या या गोष्टीला सामोरे गेलात, पण operation sindoor नाव दिले भारतीय सैन्याने किंवा आपल्या सरकारने, operation sindoor नाव देण्यात किती भावनिक हा सगळा प्रसंग वाटतोय तुला?
operation sindoor जे ह्यांनी हे नाव दिलं या मोहिमेला, तर हे अगदी योग्य दिलंय, कारण की ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या महिलांचं sindoor पुसलं गेलंय. माझ्या डोक्यावरचं छत्र जे होतं ते हरवलंय, तर त्यामुळे ह्या ऑपरेशनला sindoor नाव देऊन सरकारने अति योग्य केलेलं आहे हे असं आम्हाला वाटतं.
दादा, खरं तर समाधानी आहात तुम्ही?
ह्या हमल्याने आम्ही समाधानी आहोत, पण आमची एवढीच विनंती आहे की आता भारत सरकारने जी पावलं उचलली ती अशीच पुढं चालवावी आणि हे सगळी जी संघटना आहेत त्यांना मुळापासून संपवून टाकावं.
कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी देखील आपल्यासोबत आहेत. खरं तर त्या तिथे होत्या, त्यांच्या समोर तुमच्या समोर हा सगळा थरार झाला होता, तुमचं भरून न निघणारं खरं तर हे सगळं नुकसान झालं होतं, पण आज कुठेतरी समाधानी आहात, कारण जी इच्छा आपल्या सगळ्यांची होती, प्रत्येक भारतवासियाची होती, त्याचा बदला आता आपण घेतले. 9 ठिकाणी एअर स्ट्राईक केले भारताने.
हो, मी समाधानी आहे, पण त्यासाठी त्या लोकांनी आमचं कुंकू पुसायला नको होतं, पण ते झालंय आता. पण ही घटना त्यांच्यावर हल्ला करण्यासाठीच हे पाऊल उचललं गेलेलं असावं. त्यामुळं भारत सरकारने हे पाऊल उचलून अगदी योग्य केलेलं आहे आणि आता त्यांना संपवून टाकावं पूर्णपणे.
आई, जे नाव दिलं होतं ना या सगळ्या ऑपरेशनला, आपण उरीच्या वेळेस बघितलं किंवा बालाकोटच्या वेळेस बघितलं, पण याला एक भावनिक विशेष नाव दिले, operation sindoor.
sindoor. हो, छान केलेलं आहे. हे sindoor नाव देऊन आम्ही कल्पनाही करू शकत नाही की हे काही वेगळं काहीतरी असं घडेल म्हणून, आणि आम्हाला सन्मान दिला जाईल हे नाव देऊन.
एकदम छान केलेलं आहे.
आई, समाधानी आहात या सगळ्यानंतर? भारतानं अजून काय करायला हवं असं वाटतं तुम्हाला?
नाही, समाधानी आहोत आम्ही, पण आणखीनही सरकारला काय करता आलं तर त्यांनी करावं आणि पाकिस्तानला पूर्णपणे मुळासकट संपवून टाकावं.
बरं, खरं तर पाकिस्तानमधल्या दहशतवादाला मुळासकट संपवून टाकावं असं संगीता गणबोटे म्हणतात. खरं तर आज जे भारतानं एअर स्ट्राईक करत 9 ठिकाणी हल्ले केले, त्यानंतर हे जे गणबोटे परिवार आहे पुण्यातल्या, ज्यांचा कौस्तुभ गणबोटेंचा जो आहे तो या सगळ्या हल्ल्यात ते शहीद झाले होते आणि त्यांच्या मुलाने आणि त्यांच्या पत्नीने ही भावनिक प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. अभिजित पोते, News18 Lokmat, Pune.